रत्नागिरीचे नूतन मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी रत्नागिरी शहरातील होर्डिंग्जवर कारवाई केली याबाबत त्यांचं अभिनंदन करण्यासाठी तसंच रत्नागिरी शहरातील विविध प्रश्नांबाबत चर्चा करण्यासाठी आज भाजपाचं शिष्टमंडळ जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांच्या नेतृत्वाखाली त्यांना भेटलं यामध्ये जिल्हाध्यक्षांसह माजी शहराध्यक्ष राजन फाळके आय टी जिल्हा संयोजक निलेश आखाडे संदीप सुर्वे भक्तीदळी प्रज्ञा टाकळे सायली बेर्डे शैलेंद्र बेर्डे नितीन जाधव श्री देसाई यांच्यासह भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते यावेळेला जिल्हाध्यक्ष राजेश सावंत म्हणाले आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री गारवे साहेब यांना रत्नागिरीच्या विविध प्रश्नांसंदर्भामध्ये चर्चा करण्याकरता आम्ही भेट घेतली यामध्ये मुख्य विषय असे होते की वारंवार फुटणारी पाण्याची पाईपलाईन याच्याकरता उपाययोजना करणं आवश्यक आहे रस्त्यावर पडलेले खड्डे याच्यामुळे अनेक ॲक्सिडेंट होत आहेत त्याच्यामुळे त्याच्या त्याची उपाययोजना करणे आणि जी जनावरं मोकाट फिरत आहेत अशांसाठी कोंडवाड्याची व्यवस्था करून सर्वसामान्य माणसाला जे काय अडचणीचे विषय आहेत ते लवकरात लवकर मार्गी लागावेत अशा पद्धतीच्या विनंती सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांना केलेली आहे त्याचबरोबर काही प्रभागातील कामांसाठी नगर परिषदेच्या वैयक्तिक निधीमधून आणि जिल्हा नियोजनमधून पैसे उपलब्ध व्हावेत याच्याकरतासुद्धा त्यांच्यावर चर्चा झाली आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय असा की नगर परिषदेने आता जी काय होल्डिंग्जवर जाहिरातीच्या कारवाई सुरू केली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो परंतु या कारवाईमध्ये कुठेही पक्षपात होऊ नये अशी भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे आम्हाला असं निदर्शनास आलं की ही कारवाई करत असताना आमचा एक कार्यकर्ता जो निलेश आकाडे आहे जो त्याने हा व्यवसाय अधिकृतरित्या केला होता पैसे भरलेले होते असं असताना त्याच्यावर कारवाई करण्यात आली परंतु ज्यांनी पैसे न भरलेले आहेत सुद्धा अशांवर जराही कारवाई न करता जर हेतू अशी कारवाई होणार असेल तर त्या कारवाईला आमचा विरोध राहील सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे संपूर्ण शहरातील हे होल्डिंग काढले जातील त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या दिलेल्या आश्वासनाला समाधानी आहोत भविष्यामध्ये होल्डिंगमुक्त शहर रत्नागिरी होईल असं आम्ही आशावाद बाळगतो